नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत मोहिनी एकादशीचे महत्त्व व कथा जाणून घेणार आहोत. ही कथा ऐकल्यामुळे सर्व पापाचा नाश होतो व आपल्याला विष्णू भगवानांचा आशीर्वाद मिळत असतो. मोहिनी एकादशी व्रत भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मोहिनी हा भगवान विष्णूचा एकमेव स्त्री अवतार आहे, जो विष्णू भगवानांनी समुद्र मंथनाच्या नंतर उदयास आलेल्या अमृत पात्राचे रक्षण करण्यासाठी घेतला होता. सन दोन हजार चोवीस मध्ये ही पवित्र एकादशी एकोणीस मे रोजी साजरी होणार आहे. या तारखेला सौंदर्याचे कारकग्रह शुक्र हे मेष राशीतून आपल्या स्वतःच्या राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. तर यामुळे या तीन राशींचे भाग्य उजळणार आहे. मोहिनी एकादशीच्या दिवशी शुक्राचा वृषभ राशीत प्रवेश हा एक शुभयोग असणार आहे, जो मेष, सिंह आणि वृश्चिक राशींच्या लोकांसाठी अतिशय लाभकारी ठरणार आहे. या तीन राशीसाठी हा काळ अतिशय शुभ असणार आहे. शुक्राच्या राशीतील बदलामुळे आणि वृषभ राशीतील संक्रमणामुळे मेष, सिंह आणि वृश्चिक या राशीच्या लोकांना जीवनात प्रगतीच्या विशेष संधी मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभ होण्याचे योग दिसून येत आहेत. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होणार आहेत. व्यापारामध्ये व्यापार वाढ होण्याचे योग दिसून येत आहेत. शैक्षणिक क्षेत्रात शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होणार आहे. आपली मुले आनंदी राहतील, कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील आणि जीवनसाथीकडून सहकार्य सुद्धा मिळणार आहे. मोहिनी एकादशी दिवशी कोणता उपाय केल्यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात, हा प्रभावी उपाय आपण मोहिनी एकादशीच्या दिवशी करणार आहोत. मोहिनी एकादशीच्या दिवशी काही विशेष उपाय केल्यास भगवान विष्णूच्या आशीर्वादासोबत आपणास आपल्या ग्रहांची स्थिती सुद्धा सुधारता येते. जाणून घेऊया एकादशीच्या दिवशी काही खास उपाय केल्याने जीवनात आणि कुटुंबात नेहमी प्रगती होते आणि सुखशांती कायम राहते. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात आणि त्यांच्या पानात निवास करतात हे आपणाला सर्वांनाच माहीत आहे. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडात आणि पिंपळाच्या पानात निवास करतात हे सर्वांनाच माहीत आहे. पण मोहिनी एकादशीच्या दिवशी एकवीस पिंपळाच्या पानावर ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहून भगवान विष्णूला अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्याने लवकरात लवकर आपणास चांगली बातमी ऐकायला येईल. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. घरातील कोणतंही काम अडकलेलं असेल, कोणतं काम खूप दिवसापासून होतच नाही, ते हा उपाय केल्यामुळे लवकरात लवकर पूर्ण होईल.
किंवा एखादी इच्छा धरून आपण हा उपाय करू शकता. यामुळे आपल्या इच्छेची पूर्तता लवकरात लवकर होते. तर मंडळी, हा उपाय आपण मुलांच्या प्रगतीसाठी, पैसा बरकत येण्यासाठी किंवा देवांचा आपल्यावर आशीर्वाद राहण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी हा उपाय आपण मनामध्ये कोणतीही इच्छा धरून आपण हा उपाय करू शकता. दुसरा उपाय आपण पाहणार आहोत. मोहिनी एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण हा उपाय खूपच प्रभावी आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. मोहिनी एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडासमोर तुपाचा दिवा लावून विधिवत आपण त्यांची पूजा करायची आहे. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि जीवनामध्ये आपणास शांतता प्राप्त होते. तर मंडळी, केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू सतत निवास करतात. केळीच्या झाडाला या दिवशी हळद अर्पण करायची आहे. त्याचबरोबर गोड पाणी अर्पण करायचं आहे. गोड पाणी म्हणजे आपण पाण्यामध्ये थोडीशी साखर टाकून आपणास केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. जर आपल्याला पैशाच्या अडचणी असेल, पैसा टिकत नसेल, पैसा बरकत येत नसेल, पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो पण कसा, कुठे व कधी जात आहे हे आपल्याला कळत नाही, तर आपण हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील पैसा आपल्या घरातच राहतो. यामुळे आपली लक्ष्मी आपल्या घरातून बाहेर जात नाही. तर मंडळी, हा उपाय केल्यामुळे भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न होते. तर मंडळी, जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल त्याने आदल्या दिवशी अर्थात दशमी तिथी दिवशी दशमी तिथीच्या रात्रीपासून नियमांचे पालन केले पाहिजे. व्रताच्या दिवशी एकादशी तिथीत व्रत करणाऱ्यांनी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायला पाहिजे. स्नानादी नित्यकर्म करून या दिवशी विष्णूसोबत रामाची देखील पूजा केली जाते. व्रताचे संकल्प घेतल्यानंतर तर मंडळी, मोहिनी एकादशीची कथा आपण ऐकणार आहोत. धर्मग्रंथानुसार समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अमृत कलश बाहेर आला तेव्हा देव आणि दानवामध्ये यावरून वाद सुरू झाला होता. तेव्हा सर्व देवांनी भगवान विष्णूकडे मदत मागितली. त्यावेळी राक्षसांचे लक्ष विचलित करण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनी अवतार धारण केला. त्यानंतर सर्व देवांनी अमृतपान केले आणि तृप्त झाले. या दिवशी वैशाख महिन्याची एकादशीची तिथी होती, म्हणून तिला मोहिनी एकादशी म्हणून ओळखले जाऊ लागले. या दिवशी विष्णू देवांच्या मोहिनी अवताराची पूजा व आराधना केली जाते. या दिवशी विष्णू भगवानांच्या मोहिनी अवताराची पूजा व आराधना केली जाते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.